मित्रांनो, सप्रेम नमस्कार. मी विनोद कुमार विनोद कुमार माने, माने गुरुजी या माझ्या एज्युकेशनल, मोटिवेशनल, सोशल टेक चॅनलमध्ये आपण सर्वांचं मी सहर्ष स्वागत करत आहोत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की मकोका, ज्याला मोक्का कायदा असं म्हणतात, तर तो मकोका किंवा मोक्का कायदा काय आहे, तो कधी लागू केला जातो आणि शिक्षेची तरतूद काय आहे, या संदर्भाची अत्यंत सविस्तर आणि महत्त्वपूर्ण माहिती आज बघणार आहोत. तर मित्रांनो, maharashtraमध्ये सध्या गाजत असलेली एक घटना जी तुम्हाला माहीत आहे, दररोज आपण वर्तमानपत्रामध्ये, टीव्हीवर, न्यूज चॅनलवर आपण पाहतो आहे, तर masajogचे सरपंच Santosh Deshmukh यांची हत्या झाली आणि त्या हत्येप्रकरणी तपासाला आता वेग आलेला आहे. मित्रांनो, Santosh Deshmukh यांचा नऊ डिसेंबरला खून झालेला होता आणि या प्रकरणामध्ये आठ जणांना अटक करण्यात आली आणि त्यापैकी एक जण फरार आहे. तर या प्रकरणाचा मुख्य आरोपी Valmik karad यावर मकोका लावण्यात आलेला आहे. पण मकोका कायदा काय आहे, तो कधी लागू केला जातो, त्याची तरतूद काय आहे, तर या संदर्भाची माहिती जी आहे तर ती माहिती आज आपण बघून घेणार आहोत. मित्रांनो, मी विनोद कुमार माने, माने गुरुजी, आपण सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी पुनश्च एकदा आपलं स्वा-, सहर्ष स्वागत करतो आहे. मित्रांनो, आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आणि या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू न-, विसरायचं नाही. तर मित्रांनो, maharashtra सरकारने संघटित गुन्हेगारीवर वचक बसवण्यासाठी एकोणीसशे नव्याण्णव मध्ये मकोका कायदा लागू केलेला होता. म्हणजे, अ, मकोका कायदा अस्तित्वात, अ, आलेला होता आणि, अ, याला मराठीमध्ये असं म्हणतात की maharashtra संघटित गुन्हेगारी प्रतिबंधक कायदा असं त्याचं नाव आहे. तर इंग्रजीमध्ये त्याला Maharashtra control of organised crime act असं त्याला. मकोका लावण्यासाठी दोन किंवा दोन पेक्षा जास्त आरोपींची, अ, टोळी जी आहे तर ती आवश्यक असते आणि, अ, या कायद्याच्या अंतर्गत आरोपीवर दहा वर्षामध्ये दोन किंवा दोन पेक्षा जास्त गुन्हे जर दाखल असतील तर अशा वेळेला मकोका लावला जातो. विशेष म्हणजे, अ, गुन्ह्यामध्ये आरोपपत्र दाखल असावा लागतो. जेव्हा मकोका कायदा लावला जातो तर मकोका कायदा लागल्याच्या नंतर आरोपीला अजिबात जामीन मिळत नाही.
आरोपीला पाच वर्षाच्या शिक्षेची तरतूद जी आहे ती कायद्यामध्ये आहे. पाच वर्ष ते जन्मठेप अशी शिक्षा कायद्यामध्ये आहे आणि मकोका कायद्याच्या अंतर्गत पाच लाखापर्यंतच्या दंडाची तरतूद देखील आहे आणि आरोपीची मालमत्ता जी आहे तर त्या मालमत्तेवर जप्तीची कारवाई देखील होत असते. तर ही माहिती राज्य लोकसेवा आयोगाची तयारी करणारे विद्यार्थी असतील, एम पी एस सीची तयारी करणारे विद्यार्थी असतील, पोलीस भरतीची तयारी करणारे विद्यार्थी असतील, अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी ही माहिती अत्यंत उपयुक्त आहे. आणि म्हणून आज मकोका कायद्या काय आहे हे जाणून घेण्यासाठी आपण ही व्हिडिओ तयार केलेली आहे. ही व्हिडिओ जर तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय maharashtra.